नमस्कार मित्र हो मित्र हो या रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. ते म्हणजे आता या रेशन कार्ड धारकांना रेशन धान्याऐवजी मिळणार पैसे, कारण या संदर्भात शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून मान्यता दिलेली आहे आणि यासाठीचा नवीन शासन निर्णय निर्गमित करून कोणत्या लाभार्थ्यांना रेशन कार्डवरती रेशन धान्याऐवजी आता पैसे मिळणार आहेत, कोणत्या महिन्यापासून प्रति लाभार्थी किती रुपये पैसे मिळणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रो, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चला जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात कोणत्या रेशन कार्ड धारकांना रेशन कार्डवरती रेशन धान्याऐवजी आता पैसे दिले जाणार आहेत आणि कोणत्या महिन्यापासून प्रति लाभार्थी किती पैसे दिले जाणार आहेत याविषयीची सविस्तर अशी माहिती. तर मित्रो हो, आज दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील एपीएल केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत शासनाने हे परिपत्रक मित्र हो निर्गमित केलेलं आहे. विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक चोवीस सात दोन हजार पंधराच्या शासन निर्णयान्वये राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या एपीएल केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांप्रमाणे प्रतिमहा प्रति सदस्य पाच किलो अन्नधान्य, दोन रुपये प्रति किलो गहू व तीन रुपये प्रति किलो तांदूळ या दराने अन्नधान्याचा लाभ देण्यात येत होता. सदर योजनेकरिता आवश्यक असलेल्या अन्नधान्याची खरेदी केंद्र शासनाच्या non N F S A योजनेअंतर्गत गहू रुपये बावीस प्रति किलो व तांदूळ रुपये तेवीस प्रति किलो या दराने करण्यात येत होती. तथापि सदर योजनेअंतर्गत यापुढे गहू व तांदूळ उपलब्ध होणार नसल्याचे भारतीय अन्न महामंडळाने त्यांच्या अनुक्रमे दिनांक एकतीस पाच दोन हजार बावीस व दिनांक एक नऊ दोन हजार बावीसच्या पत्रान्वये कळवले आहे. सदर बाब विचारात घेता शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी योजना संदर्भाधीन क्रमांक दोन वरील शासन निर्णयान्वये लागू करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या एपीएल केसरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार तेवीस पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी रुपये एकशे पन्नास इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच प्रतिवर्ष किमान आधारभूत किमतीत होणाऱ्या वाढीनुसार केंद्र शासनाने अधिसूचित केलेल्या Cash Transfer of Food Subsidy Rules दोन हजार पंधरा मधील तरतुदीनुसार प्रतिमहा प्रति लाभार्थी सुधारित वाढीव रोख रक्कम पुढील दशकाच्या पूर्णांकात थेट हस्तांतरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. केंद्र शासनाकडून खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस व रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी किमान आधारभूत दर जाहीर करण्यात आले आहेत. त्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील एपीएल केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी योजनेअंतर्गत देण्यात येत असलेल्या रकमेमध्ये वाढ करून सुधारित वाढीव रोख रक्कम आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये देणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील एपीएल केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देण्यात येत असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत पुढील प्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. तर मित्र हो, राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या एपीएल केसरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्यात यावी. तर मित्रो, अशा प्रकारे रेशन कार्डवरती रेशन धान्याऐवजी आता या लाभार्थ्यांना प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये एप्रिल दोन हजार चोवीस पासून त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी अंतर्गत जमा केले जाणार आहेत. तर या संदर्भातील मित्रो, हा होता महत्वपूर्ण असा शासन निर्णय. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.